जिथे माझा मेंदू चालायचं बंद होतो ना तिथं मी हा मेंदूवडा चालवते. रोज नाश्त्याला काय करायचं असा जर प्रश्न पडत असेल ना तर फक्त एक कप रवापासून कुरकुरीत असा हा मेदूवडा तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे बघा, आतून मौसूद मस्त असा फुललेला आणि वरून कुरकुरीत असा मेदूवडा आवडेल ना करायला? चला अगदी न थांबता कुरकुरीत अशा मेदूवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला कुठलीही डाळ भिजत घालायची नाहीये का मिक्सर सुद्धा फिरवायचा नाही. फक्त एक इंच आलं आधी खिसून घ्यायचं. आलं सालं काढून खिसून झालं की नाही की लगेच फ्रीज उघडायचा. फ्रीजमधली कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची बाहेर काढून ठेवायची. दही जर का फ्रीजमध्ये ठेवत असाल ना तर ते पण बाहेर काढून ठेवा बरं का. आणि त्यानंतर बारीक रवा, मी बारीक रवा सुद्धा फ्रीजमध्ये ठेवते. जर का तुम्ही बाहेर बाहेर ठेवत असाल ना तर तो भाजून ठेवा. तर हे सगळं साहित्य काढून घ्यायचं आणि खिसलेलं आलं, एक चमचाभर जिरे आणि कढीपत्ता, कढीपत्ता अगदी बारीक चिरून घ्यायचा. अगदी जेवढा तुम्हाला शक्य आहे ना तेवढा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कढीपत्त्याची चव एकदम छान येते. त्यानंतर काय करायचं तर एक हिरवी मिरची, हिरवी मिरची सुद्धा तुकडे करून घ्यायची. आता हे सगळं मी सुरीऐवजी कात्रीने चिरले. तुम्हाला सुरीने चिरायचं असेल ना तरी चिरू शकता बरं का. आता ही माझी स्वयंपाकघरातली एकच कात्री. आता त्यानंतर एक मुठभर कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर सुद्धा धुवून कोरडी केली, त्यामुळे कात्रीनं अगदी पटकन बारीक चिरली गेली. आता ही झाली आपली पूर्वतयारी. बस फक्त दहा मिनिटाचं काम आहे. दहा मिनिटात मस्त असा कुरकुरीत वडा तयार होतो. आता एखादं पसरट भांडं, कढई किंवा पातेलं घ्या, गॅस चालू करा आणि त्याच्यामध्ये बरोबर दीड कप पाणी घालून घ्यायचं. म्हणजे जेवढा रवा घेणार आहे त्याच्या दीडपट पाणी घालायचं. मग इथं मी दीड कप पाणी घालून घेतलं आणि पाणी उकळवत आलं की नाही की आता हे पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते अगदी परफेक्ट आहे, पाणी अजिबात कमी पडत नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे सगळं छान उकळी येऊन द्यायची आणि जी आपण चिराचिरी केली आहे ना ते सगळं साहित्य एक एक करून या पाण्यामध्ये, पाण्याला उकळी आली की घालून घ्यायचं. मग पहिल्यांदा आलं घालून घेऊयात, एक चमचाभर पेस्ट होतेच. मग हे खिसलेलं आलं घालून घ्यायचं आणि त्यानंतर हिरवी मिरची घालून घेऊयात. हिरवी मिरची घातली त्याच्यासोबत एक उकळी आली की लगेच कोथिंबीर घालून घेऊयात. त्यानंतर जिरे घालायचे आणि कढीपत्ता घालायचा आणि पुन्हा ताटामध्ये जे सगळं साहित्य उरलं असेल ना ते एकत्र करायचं आणि ते पण घालून घ्यायचं. मस्त असा रंग येतोपर्यंत पाण्याला खळखळ उकळवून घ्यायचं.
आणि जिऱ्याचा आणि या सगळ्याचा पाण्याचा मस्त असं उकळलेला वास आला पाहिजे. वास आला की नाही की तोपर्यंत बरोबर एक कप मोजून, अजिबात कमी नाही किंवा अजिबात जास्त नाही, एवढा बारीक रवा घ्यायचा. आणि हो, जाड रवा घेऊ नका बरं का. जाड रवा घेतला ना तर शंभर टक्के तुमची रेसिपी चुकणार. म्हणून जाड रवा वळणी येणार नाही, मग चिरा पडतील आणि वडे व्यवस्थित होणार नाहीत. पण जर का तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला एकदा फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होईल. आणि असा अगदी बारीक झाला की नाही की मग तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा. आता इथं ही एक स्टेप खूप महत्त्वाची आहे. पाण्यामध्ये रवा घातला की नाही की लगेच हलवायचं बरं का, नाही तर याच्या गुठळ्या तयार होतात आणि गुठळ्या जर झाल्या तर मग ह्या वडा आपला व्यवस्थित होत नाही. म्हणून गॅस बारीक करायचा आणि पटपट हात हलवायचा. व्यवस्थित सगळा रवा जो आहे तो गुठळ्या न होता पाण्यामध्ये मिसळून घ्यायचा. आता बघा, अगदी व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव तयार झालं की नाही की हलवून घ्यायचं. शक्य तेवढा वेळ व्यवस्थित सावकाश हलवून घ्या आणि त्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी याच्यावरती झाकण टाकायचं. झाकण टाकलं म्हणजे वाफ चांगली येते. आता खरं तर ना ते डाळ भिजवणं, रात्रभर भिजवायची, सकाळी मिक्सरला फिरवायची आणि त्यात मग काही कमी जास्त झालं तर वडे गोल होत नाहीत. मग वड्याचं मशीन वापरायचं किंवा गाळणीवरती करायचा, ही झंझटच नाही हो. अगदी पटकन म्हणजे दहाच मिनिटात होतो. आता हे वाफ काढलेलं जे रवा आहे तो आपण खाली काढून घेऊयात एका ताटामध्ये आणि कोमट होईतोपर्यंत फक्त थांबायचं. हाताला चटका बसणार नाही एवढं झालं की नाही की बस, परत एकदा हाताने छान मळून घ्यायचं. मिश्रण एकजीव करायचं. आता हे मिरच्याचे तुकडे ना ते बाजूला निघतात, मग थोडेसे बारीक केले तरीही चालेल. आणि त्यानंतर त्यामध्ये मोठे दोन चमचे दही घालायचं आणि दही जर का फ्रेश असेल तर फारच छान. फ्रेश दह्यामुळं काय होतं तर व वडा जो आहे तो आतमध्ये कच्चा राहत नाही आणि वरून एकदम कुरकुरीत होतो. आता जशी कणिक मळतो ना आपण तसं हे सगळं पीठ मळून घ्यायचं, एकजीव करायचं आणि मळत मळत राहायचं. तेल आहे त्यामुळं आपल्याला हाताला तेल लावावं लागत नाही आणि हाताला पीठ चिटकत सुद्धा नाही. हे बघा, आता फक्त सावकाश सावकाश मळून घ्यायचं. थोडंसं खाली जर चिकटलं ना तरी ते काढून घ्यायचं आणि गोळा तयार करायचा. बघा, अगदी छान गोळा पटकन तयार होतो हां. आणि असं पीठ तयार झालं की तो गोळा एकसारखा करायचा आणि त्याचे आता छोटे छोटे गोळे करून घेऊयात. बघा, भांड्याचा पसारा नाही, फार काही खराब होत नाही आणि वडा तर एकदम मस्त होतो बरं का. आता अगदी छोटे गोळे करून घ्या, फार मोठे गोळे नकोत. आणि म्हणजे काय होतं, जर फार मोठे गोळे झाले ना तर वडा आतमध्ये कच्चा राहायची शक्यता असते. म्हणून मध्यम आकाराचाच गोळा घ्यायचा आणि त्याचे असे मध्ये बोटानी प्रेस करायचं आणि बोटावरतीच तो फिरवायचा. तुम्हाला जेवढा मोठा हवाय ना तेवढा करून घ्या. बघा किती छान आकार आला की नाही, मधलं होल सुद्धा किती छान पडलं. असेच आता एक एक करून आपण सगळे वडे तयार करून घेऊयात. आता यासोबत तुम्हाला जर का सांबार खायचा असेल किंवा एखादी चटणी खायची असेल ना तर ती सुद्धा तयार करून ठेवा. आणि त्याची रेसिपी हवी असेल ना तर लगेच कमेंट करा बरं का, म्हणजे मी व्हिडिओ लगेच पोस्ट करते. तर असे हे आपले एक एक करून आता वडे तयार व्हायला लागलेत. काठ जर चिरडले ना तर पुन्हा एकदा हातावरती गोळा मळून घ्यायचा आणि करायचं. चिरडत वगैरे नाहीतच, पण त्यातनंही एखाद्याचा चिरा गेल्या तरी काही हरकत नाही. आता हे बघा, अजून एक छोटीशी ट्रिक सांगते की मधोमध होल पाडून घ्यायचं आणि हातानेच असा त्याला गोल आकार द्यायचा. एवढा छान शेप तयार होतो की नाही, मला हवा तसा मी शेप देऊन घेतलाय. अगदी वाटीसारखा आकार दिलात ना तरीही चालेल. आता पुढची स्टेप ती पण एकदम सोपी. असे हे आपले सगळे वडे तयार करून झाले तर बघा रंग बघा आणि वडे पण किती छान झाले ते बघा. आता तेल तापत ठेवूयात आणि तापलेल्या तेलामध्ये एक एक करून वडे सोडून देऊयात. पहिल्यांदा अंदाज येतोपर्यंत मी तीनच वडे घातले आणि तीन वडे छान सुरुवातीला बुडबुडे आले, पण हे बुडबुडे बसेतोपर्यंत वडा अजिबात हलवायचा नाही, म्हणजे मग वडा आतमध्ये खरपूस होतो. अजिबात लगेच उलटापालटा करायचा नाही. हे बुडबुडे बसले की कडेने तेल उडवायचं. कधी कधी काय होतं तर कडेला आपला वडा चिकटतो, म्हणजे कढईलाच कडेला वडा चिकटतो. तर तो जर का चिकटला तर त्याच्यावरती कडेनं असं तेल उडवायचं, तो आपोआप खाली सरकतो. मग हे बुडबुडे बसले की नाही की थोडंसं पलटी करायचं. हे बघा आता आपण पलटी करायला लागलो की नाही, बघा एका सेकंदात म्हणजे पटकन वडा पलटी झाला, म्हणजे तो आतून हलका झाला आणि वरून कुरकुरीत झाला. मस्त रंग येतोपर्यंत एक एक करून तळून घ्यायचे. एक एक म्हणजे एक एक नव्हे, एक एक लॉट करून, म्हणजे जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे वडे घालायचे आणि मस्त असे तळून घ्यायचे. आहा, तुम्ही पुढं जाऊन तर बघाच, तुम्हाला कळेल कसला भारी झालाय हा वडा. आणि तुम्ही लगेच करायला घ्या. आणि हो, व्हिडिओ बघून रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्ही केलेला पदार्थ झाला कसा. आणि याआधी पण मी तुम्हाला सांगितलं की खरंच मी काही सुगरण नाहीये, पण जे मला छान छान पदार्थ करता येतात किंवा जे मला माहिती आहेत की आपले चुकणार नाहीत ते मात्र मी तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करते. यातून तुम्हाला एखादा पदार्थ माहिती असेल ना किंवा तुम तुमची करायची पद्धत वेगळी असेल ना तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याही पद्धतीने एकदा मी करून बघेन आणि तुम्हालाही तो व्हिडिओ पाहायला मिळेल.
आता असे झटपट दहा मिनिटात जर का वडे होत असतील ना तर कशाला उटाणा घाटाणा करत बसायचं. पाहुणे जर का येणार असतील आणि पोटभरीचा नाश्ता करायचा असेल तर हा वडा म्हणजे अगदी सोपा आणि झटपट होणारा पदार्थ आहे. आणि हो, आता हळदी कुंकवाचं सीझन आहे, मैत्रिणींना खायला काय करायचं तर करा पटकन, अगदी पटकन करा. मैत्रिणी आल्या की कढई तापत ठेवा आणि भरभर तळायला घ्या. आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता बरं का, पण फक्त नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर मगच वडे करायचे आणि वडे तळून घ्यायचे. पण एक दिवस पूर्वतयारी म्हणून आधी जर का तुम्ही हे पीठ तयार करून घेतलं आणि जरी का ठेवलं फ्रीजमध्ये आणि त्याचे वडे केलेत ना तरीही चालेल. म्हणजे हळदी कुंकवाच्या वेळी तुमची अजिबात गडबड होणार नाही. बघा, आहे की नेहमी तुमची मैत्रीण की जे तुमचं काम सोपं करायला तुमची मदत करते. मग पटकन चॅनल सबस्क्राईब करा बघू आणि व्हिडिओला लाईक करा. खादाड बुदली खादाड खाऊच्या खादाड गल्लीमध्ये असे नवनवीन पदार्थ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, म्हणून ह्या खादाड गल्लीला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका बरं का.
हे बघा, हे वडे आता आपण पलटी करून घेऊयात.
मी हे सारखं सारखं तुम्हाला सांगते कारण तुमचा एक लाईक माझा हा व्हिडिओ तुमच्यासारख्याच खूप मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवायला मदत करणार आहे.
मी फार तेल वाया जाऊ नये, तापलेलं तेल पुन्हा वापरू नये म्हणून थोडं थोडं करून तेल घालते आणि थोड्या थोड्या तेलामध्येच काही म्हणणारे म्हणतील तुम्ही सुद्धा एवढं कशाला करत एकदा तापवलेलं तेल आहे ना कंजूसपणा कशाला करू नये पण नाही हो, म्हणून मी पहिल्यापासून शिकवल्या गेल्या आणि वाया घालवायचे आणि थोडासा बारकावा म्हणजे कंजूसपणा आपण पाच वडे खातो आणि ते अन्नासाठीच करतो, मग तेच अन्न एकेकाला बरं, आपल्याला काही वड्याची गाडी नाहीये म्हणजे किंवा हॉटेलही नाहीये, एकदम कोरडे जरी खाल्ले तरी परमेश्वरानं दिलेलं एवढ्या तेलामध्ये तळून होतात तर काय हरकत आहे ना.
आता म्हणूनच सारखं सांगत असते की व्हिडिओ लाईक करा, काही आवडतो ना तुम्हाला करा ना लाईक, करा ना शेअर असं म्हणते. आता हा काही काही गोष्टी मी पहिल्यापासून शिकवल्या असे तुम्हाला आणि हातात घ्या, अन्न पदार्थ वाया घालवायचे नाही. आपण जे काही करतो वडे तळून सवय एका वेळी पाच म्हणजे अगदी काही कमी नव्हे आणि अगदी काही जास्त मिळत नाही. चटणी सांबार किंवा फक्त जरी माझी आजी पंचवीस तळायला एवढे भजून खावं, भाजून देवाचं नाव आणि चांगल्या मनाने अन्न खा.
तर चला पटकन खायला घ्या हे कुरकुरीत असे वडे.
पण दुष्ट प्रवृत्तीनं, वाईट प्रवृत्तीनं किंवा माजून वाया घालवून म्हणजे हे करू नका.
हे बघा, मी तुम्हाला याच्यामध्ये अडकवून दाखवलेत की वड्याला होल किती मस्त पडले.
चला, आवडले की नाही? क्रिस्पी आणि कुरकुरीत मस्त असे हे मेदूवडे.